नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचे स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता बातम्या सविस्तर. जालना शहरातील एका व्यापाऱ्याला पिस्तूल रोखून 1 कोटींची खंडणी मागणाऱ्या दोघांना चंदनशिरा पोलिसांनी अटक केली आहे. व्यापाऱ्यांच्या हत्येची सुपारी आली आहे असं म्हणत ही खंडणी मागण्यात आली होती.
जालना शहरातील व्यापारी श्लोक जगदीश अग्रवाल यांना दोन गुंडांनी तुझ्या हत्येची सुपारी आमच्याकडे आली आहे, मात्र आम्ही तुला मारणार नाही, तू आम्हाला तुझ्या वडिलांकडून 1 कोटी रुपये दे असं म्हणत व्यापारी श्लोक अग्रवाल याला पिस्तूल रोखले होते. त्यानंतर त्याला एका वाहनात घेऊन भोकरदन नाका परिसरात आरोपी आले असता श्लोक अग्रवाल यांनी कारमधून उतरून आपला बचाव केला. या प्रकरणात चंदनझिरा पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे.
संदर्भात काही कारवाई आहे का चंदनझिरा पोलीस हद्दीत?
काल फिर्यादी श्लोक जगदीश अग्रवाल, वय 27 वर्ष, व्यवसाय कन्स्ट्रक्शन, व्यापार, राहणार जयशंकर नगर, गोल्डन जुबली शाळेजवळ, हे कनक हॉटेल येथे पार्सल घ्यायला गेले होते. तिथं पार्सल घ्यायला गेल्यानंतर तिथं अगोदरच विकी मांडोळे व चंदू जाधव हे रेकॉर्डवरचे आरोपी तिथं बसलेले होते. याला पाहून याच्याजवळ आले ते व तुझी 2 कोटीची सुपारी आली आहे, ते आम्ही तुझं हे करत नाही, तू तुझ्या वडिलांकडून आम्हाला 1 कोटी दे असं धमकून आपलं चंदू जाधव याने त्याच्याजवळचा गावठी कट्टा काढला व त्याला लावला होता की तुझ्या वडिलांकडून तू 1 कोटी रुपये आम्हाला मागून दे असं सांगितल्यानंतर फिर्यादी श्लोक अग्रवाल याच्या गाडीत ते बसले व भोकरदन नाका तिकडे जात असताना आस्था हॉस्पिटल येथे गाडी थांबून फिर्यादी हा गाडीतून पळून गेला होता. अशा फिर्यादीवरून पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे गुन्हा रजिस्टर नंबर 492/24 कलम 309(4) 308(4), 140(2), 352(3) व 5 BNS तसंच आर्म ॲक्ट 325 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील दोन्ही आरोपी अटक केलेले आहे. आज आरोपींचा आम्ही PCR घेणार आहोत.
जालन्यातील वाघरूळ येथील चेकपोस्टवर SST पथकाने 3,82,000ची रोकड जप्त केली आहे. आज सकाळी एका कारमधून ही रोकड जप्त करण्यात आली आहे.
जालन्यातील वाघरूळ येथे SST पथकाने एका चारचाकी वाहनातून 3,82,000 रुपयांची रोकड जप्त केली आहे. जालना ते देऊळगाव राजा रोडवरील वाघरूळ येथे एका चारचाकी वाहनातून ही रक्कम नेण्यात येत होती. पथकाने या रकमेबाबत वाहन चालकाला विचारपूस केली असता समाधानकारक उत्तर न दिल्याने पोलिसांनी ही रक्कम जप्त केली. SST पथकातील संतोष शिप्पर आणि अनिल इंगळे, पोलीस निरीक्षक Suresh Unwane, police head constable Vilas Atole, Sunil Gange, Kishor Talar, Sanjay Chavan, चालक ढाकणे, चालक कुढे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
अपक्ष उमेदवार अशोक पांगारकर विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून शहरातील मुख्य बाजारपेठेत प्रचार कार्यालयाचे उद्घाटन उद्योजक मनोहर सिंगारे यांच्या हस्ते करण्यात आले.
विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून जालना विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. जुना जालना येथील प्रचार कार्यालय आणि दुसरे प्रचार कार्यालय नवीन जालना जुना मोंढ्यासमोर येथे अपक्ष उमेदवार अशोक अण्णा पांगारकर यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शहरातील उद्योजक सिंगारे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. श्रीकांत पांगारकर, विजय पांगारकर, सुनील पांगारकर यांच्यासह त्यांचे मित्रमंडळांची उपस्थिती होती. यावेळी अपक्ष उमेदवार अशोक उर्फ लक्ष्मीकांत पांगारकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की जालना शहराला नवीन चेहरा पाहिजे आणि विकास कामे देखील करणारा योग्य उमेदवार पाहिजे. मी आतापर्यंत विविध विकास कामे केली आहेत. यामध्ये मुक्तेश्वर तलाव येथील सुशोभीकरण यासह विविध कामे केली आहेत. येणाऱ्या काळात देखील विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे. जालना शहराला एक दिवस आड पाणी, महात्मा फुले मार्केट येथील कॉम्प्लेक्स आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा, पाहणी, रस्ते आणि रोजगार निर्मिती याकडे लक्ष देऊन कामे करून घेऊन निवडून आल्यानंतर मी जर कुठे कमी पडलो तर आयुष्यभर तुमच्या समोर येणार नाही आणि त्या ठिकाणी मी राजकीय संन्यास घेईल, असे यावेळी त्यांनी आपले मत मांडले.
शिंगारे आमचे मामा तथा जालन्याचे हिंदुत्व माझे बंधू श्रीकांतजी पांगारकर, तसेच आमचे कन्यानगरचे अध्यक्ष विश्वनाथ शेठ शिंगारे व सर्व मान्यवरांच्या हस्ते आता उद्घाटन नुकतंच झालेलं आहे. मी आपले सर्वांचे इथं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आज आपण येणाऱ्या 20 तारखेला जी आपली विधानसभेची निवडणूक येत आहे त्यासाठी मी उमेदवार म्हणून कपाट निशाणी घेऊन 18 नंबर समोरील बटन कपाट दाबून आपण मला विजयी कराल यात माझ्या मनामध्ये आता कुठलीही तीळमात्र शंका राहिलेली नाही.
आज पण मी आत्ता सकाळपासून गोंदेगाव, माजी उमरत, फुलेनगर, जामवाडी, कन्यानगर, पॉवर रूम अशा विविध ठिकाणी सकाळपासून गाठी भेटी घेऊन प्रत्यक्ष मतदारांशी भेटी देऊन आलो. ते बघता इतका प्रचंड प्रतिसाद आपल्या तिथं मिळत आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की जे स्थानिक आपले पहिले माजी आणि माजी आमदार इथले आहे, आता त्यांचे आता आपण जे 30-35 वर्षापासून जे सत्ता यांची चालू होती ती नक्कीच बदलण्याच्या तयारीमध्ये येथील जनता, इथले मतदार आता त्यासाठी तयार होत आहे. मी आपल्याला विनंती करू इच्छितो की आपण ही जी निवडणूक आहे ही विकासावर, हिंदुत्वावर आणि सर्व देशहितावर ही आपण निवडणूक इथं लढत आहोत.
एकीकडे जालना विधानसभेच्या रिंगणात 26 उमेदवार आपले भविष्य आजमावत असताना दुसरीकडे शहरातील भोईपुरा परिसरातील नागरिकांना नरक यातना भोगाव्या लागतात. नालीचे पाणी घरात जात असल्याने या ठिकाणी डेंग्यू सदृश्य आजाराने अनेक जण त्रस्त झाले आहे.
जालना शहर महानगरपालिकेच्या मनमानी कारभाराचा मोठा फटका जालना शहरातील भोईपुरा परिसरातील नागरिकांना बसतोय. या ठिकाणी रस्ते नाल्यांची सुविधा नसल्याने नाल्याचे पाणी अनेक नागरिकांच्या झोपडी वजा घरांमध्ये जाते. त्यामुळे येथील नागरिकांना डेंग्यू सारख्या आजारांचा सामना करावा लागतोय. गेल्या 4 वर्षापासून नगरपालिका प्रशासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही असा आरोप येथील नागरिकांनी केलाय. एकीकडे विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे मात्र अशा नागरी समस्यांकडे कुणाचेच लक्ष नसल्याचं मतदारांनी सांगत संताप व्यक्त केलाय.
नाव सांगा आणि आपण कुठल्या एरियात राहता आणि काय समस्या आहे आपली?
माझी समस्या आहे, माझ्या घरामध्ये पाणी येतं आहे. भैपुऱ्यामध्ये राहतो मी. मी अंकुश पांडव बोलतो मी. हे 3.5 वर्षापासून आहे ही परेशानी. हे माझ्या घरामध्ये पाऊस बी आला तर घरामध्ये झोपायला जागा राहत नाही, इतकं पाणी येतं घरामध्ये. मी त्याला 2-3 बार आम्ही लेटर दिले नगर परिषदला, ते करतो म्हणे आम्ही. महाराजच्या हातामध्ये लेटर दिले, ते म्हणे आम्ही करून घेऊ म्हणे, त्याने केलं नाही. आणि
नाल्या वगैरे तयार नाहीत का?
नाले वगैरे त्या पहिले नाली होती का तेव्हा तर एवढं पाणी येत नव्हतं. हे पैपं टाकल्यापासून नाही का पुरं जाम झालेले पैपं, कोणी लक्ष देत नाही इकडे.
पूर्ण डुप्लिकेट काम आहे.
पुरं डुप्लिकेट काम आहे. पैपं बी टाकले तर पुरे नाली खोदली आणि तशीच दिले टाकून, ना बेड केलं नाही ना काहीच नाही.
का?
आमची नाली 3.5-4 वर्ष झाले तिथं आम्हाला चालता येईना. आमच्या दारासमोर सगळी घाण आहे, मच्छर, पाणी साचलेलं आहे आमच्या दारासमोर. आम्हाला या जायला रस्ता नाही. 3-4 वर्ष झाले आम्ही या घाणीत राहतो. आम्ही नगर परिषदला अर्ज दिला, कलेक्टर ऑफिसला अर्ज दिला, कोणीच
तक्रार वगैरे केली नाही का तुम्ही कोणाकडं? नगरसेवक असतील, नगरपालिका असेल,
येऊ म्हणते करू, आमच्याकडून काय होते, तुमच्या वार्ड मेंबरला बोलवा. तर कोणीच येईना इथं, काय करणार मग?
काय मागणी राहील आता तुमची?
काय आम्हाला हे रस्ते बनवून द्यावा.
आमची मागणी हीच आहे, ही नाली चांगली व्यवस्थित बनवून द्यावा. पाऊस पडला तर पाणी नाही आलं पाहिजे, आमचा रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे.
आपल्या वार्डामध्ये?
सर, हा आमचा भोईपुरामधला एक विभाग आहे. या विभागामध्ये नाले झाल्या ते 3 ते 4 वर्षापासून आमच्या या नालीला पूर्ण पाणी रोडवर आलेलं आहे आणि यामुळं आमच्या पूर्ण या परिसरामधील सगळ्या लोकांचं जे आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे आणि यामुळं भरपूर लोकांना इथं डेंग्यू, चिकनगुनिया हे असे होण्याची भरपूर शक्यता आहे आणि भरपूर झालेलं आहे. आणि सगळ्या लोकांना सगळं हे नाली शासनाला आम्ही भरपूर वेळा यांना आम्ही तक्रारी दिल्या. सगळ्या लोकांना इथं इंजिनियर येऊन गेले, आम्हाला म्हणे की तुमचं एस्टिमेट तयार आहे, तुमचं वर्क ऑर्डर तयार आहे, पण आज अद्यापही सध्या या भोईपुऱ्याचं कुठलंही काम या लोकांनी केलेलं नाही आहे. कोणत्याही शासनाने, कोणत्याही नेत्यांनी किंवा कोणत्याही नगरसेवकनी कोणीही याची दखल घेतलेली नाही आहे. फक्त उमेदवार आमच्याकडे येतात आणि आम्हाला वोटिंग द्या, आम्ही करू आम्ही करू असं करत करत यांनी आम्हाला 4-5 वर्षांनी असंच गुंडाळून आलेलं घेतलेलं आहे आणि आमच्याकडं कोणाचंच कोणतंच लक्ष द्यायला इकडं कोणी तयार नाही आहे. हे बघा, आमच्या इथले हे सगळ्याची हे लहान लहान लेकरांचं सगळ्यांचं भविष्य आमचं सगळं याच्यामुळं आहे ना खराब झालेलं आहे आणि आम्हाला कोणीतरी न्याय द्यावं, महापालिकेने द्यावं किंवा मग कोणीतरी सरकारने आम्हाला कोणीतरी न्याय द्यावं, याचे आम्हाला आम्ही तुमच्याकडनं विनंती करतो. आणि
काय मागणी राहील तुमची आता?
सर, आमची मागणी काय असणार आहे, आम्हाला वेळच्या वेळेवर पाणी, नाली साफसफाई जर दिली तर आम्हाला सगळं काही सगळं सारखेच आहे ना. कारण की आम्हाला काय, आम्ही तुम्हाला थोडी काही कोणी पैसे मागतो, आम्ही आमचं रोज मजुरी जाऊन कमवून आणून खाणारे माणसं आहोत. आम्हाला कोणाला कोणाकडे जायची गरज नाही आहे. आम्हाला तुम्ही जर का व्यवस्थित पाणी दिलं, आम्हाला व्यवस्थित जर का नाल्या स्वच्छता सगळे व्यवस्थित जर का केली तर आम्हाला कोणाचीच गरज नाही आहे. आम्ही तुम्हाला जर वोटिंग करतोय, आम्ही तुम्हाला जर का मतदान देतोय तर आमचं काम तुम्ही एवढंच आहे की आम्हाला तुम्ही सगळ्यांनी आम्ही पण माणसं आहोत. आम्हाला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आम्हीसुद्धा माणसं आहोत, आम्ही जनावरं नाही आहे. आम्हाला जनावरासारखी तुम्ही एक 3 ते 4 वर्षापासून ही वागणूक देताय, याबद्दल शासनाने आमच्याकडं लक्ष द्यावे आणि आम्हाला त्याच्यावर न्याय मिळवून द्यावा आणि आमचा सगळा परिसर हा स्वच्छ करावा.
काय नाव आपलं?
माझं नाव रवी नारायण पांडव.
जालना शहरातील मोती तलावात एका महिलेसह मुलाचा मृतदेह आढळून आला. ही घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणात चंदनशिरा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
जालना शहरातील MIDC लगत असलेल्या मोती तलावात एका महिलेसह 8 वर्षाच्या मुलाचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती चंदनझिरा पोलिसांना मिळाली होती. ती माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सम्राटसिंह राजपूत, मनसुख वेताळ, प्रशांत देशमुख, रवी देशमुख आणि इतरांनी घटनास्थळी धाव घेतली.
तसेच अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे, चालक पंजाबराव देशमुख, फायरमन नितेश ढाकणे, किशोर सगट, संदीप दराडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी एका 30 ते 35 वर्षे वयोगटाच्या महिलेचा मृतदेह आढळून आला. तसेच एका 8 ते 9 वर्ष वयोगटाच्या मुलाचाही मृतदेह आढळून आला. हे दोन्ही मृतदेह तलावातील पाण्याच्या बाहेर काढण्यात आले. घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या प्रकरणात चंदनझिरा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून महिलेच्या मृतदेहासह मुलाची ओळख पटवण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.
याबरोबर हे जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो।
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
मनसोक्त फटाके फोडून दिवाळी साजरी करा, मात्र दिवाळी साजरी करताना कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मद्यप्राशन करून वाहन चालवणे धोक्याचे आहे, त्यामुळे मद्यप्राशन करून वाहन चालवू नका. सर्व जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राम अग्रवाल, संचालक रूपम वाईन्स, जालना.
जगभरातील नामांकित देशामध्ये बियाणांची निर्यात करणारे आणि भारतासह अनेक देशातील शेतकऱ्यांनी पसंती दर्शवलेली कंपनी म्हणजे सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड. कंपनीची वैशिष्ट्ये: सर्व प्रकारच्या भाज्यांची उत्कृष्ट बियाणे, टरबूज, खरबूज यासारख्या फळांची दमदार बियाणे, कापूस, तांदूळ, मका, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन, ज्वारी यासह अनेक पिकांच्या विश्वासार्ह बियाणांचे माहेरघर सफल सीड्स आणि बायोटेक लिमिटेड जालनातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. इयत्ता 11वी, 12वी, नीट, JEE, CET साठी प्रवेश देणे सुरू आहे. करिअरमध्ये यश मिळवून देणारा अंकुश सरांचा पॅटर्न. 2024 बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज प्रवेश सुरू. नीट, JEE, CET मार्फत जास्तीत जास्त डॉक्टर, इंजिनियर घडवणारे एकमेव क्लासेस म्हणजे अंकुश सरांचे प्रीमियर इन्स्टिट्यूट. तर चला, आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता KCC building, Azad Maidan complex, SRP road, Jalna. संपर्क 9823773753.
पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Party boys factory outlet, shirt, pant, T shirt आणि जीन्सचे भव्य दालन. शर्ट 399, 499, 599 आणि 650. अरमानी ट्विल पॅन्ट्स साईज 28 ते 34 पर्यंत केवळ 1050 ला 3 pant. Armani big size pant 36 ते 42 अगदी 599 रुपयांत. अरमानी पॅन्ट साईज 28 ते 36 पीनट प्लेन आणि पीनट चेक्स पॅन्ट 1400 रुपयांमध्ये 3. कुर्ता सेट 350 पासून ते 1199 पर्यंत. कार्गो पॅन्ट 6 आणि 7 पॉकेट केवळ 999 रुपयात. बेल्ट 350 पासून, वॉलेट 350 पासून, शूज आणि लोफर्स अगदी 400 रुपयांपासून. Party boys factory outlet, Mundada towers, railway station road, near Mammadevi मंदिर, जालना. आमचा संपर्क 8149161616 किंवा 9595776999. पार्टी बॉईज फॅक्टरी आउटलेट यांच्या वतीने सर्व जालनेकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.